स्वागत करायचं आहे आदरणीय प्राध्यापक मधुकर कोटरे. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आपल्याकडे आज वेळेचं बंधन आहे, कारण स्टेजवर उपस्थित अनेक मान्यवरांना, वक्त्यांना आपण आज वेळ दिलेला आहे. तसंच आपण देखील दूरदूरून आलात, त्याबद्दल धन्यवाद. त्यामुळे मी विनंती करेन की आपण एक शेवटचं नरेंद्र Badgujar, श्री नरेंद्र Badgujar लोहारी यांना विनंती करूया की त्यांनी 2 मिनिटात आपले मनोगत व्यक्त करावे. धन्यवाद.
आजच्या या अखिल भारतीय युवा मेळाव्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुरेशजी महाले सर, विविध कंपन्यांचे आपल्या या समाजासाठी एक विविध क्षेत्रातील युवकांना एक रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी विविध कंपन्यांचे विशेष प्रतिनिधी व सन्मान्य व्यासपीठ आणि या सभामंडपात जमलेल्या सर्व समाज बंधू आणि भगिनींनो, इतिहासातला हा एक पहिला दिवस असेल की समाज प्रगतीच्या दिशेने झेप घेत आहे, यात शंका नाही. कारण समाज वावरतोय, समाज आपलं रोजचं दैनंदिन जीवनमान जगतोय, हा भाग स्वाभाविक आहे. परंतु समाज एका वेगळ्या मार्गाने गरुड झेप घेत आहे हे आज या ठिकाणी आपल्याला याची डोही याची डोळा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. प्रत्येक घटकापर्यंत समाजाची ज्ञानगंगा वाहत जावी हा यामागचा एक निखळ आणि स्पष्ट उद्देश आहे. जसं पंढरपूरला पांडुरंग 24 तास उपलब्ध आहे, त्याची कुणाला किंमत नाही, परंतु आषाढीला आणि माघवारीलाच का यात्रा भरते? जसं प्रत्येक युवकाला रोजगारासाठी कंपनीत जावं लागतं, परंतु या अखिल भारतीय युवा समितीने प्राऊड ग्रुप जागृती मंडळ Bhusaval या समन्वय पद्धतीने आज ही अमृताची गंगा समाजासाठी या Bhusaval नगरीमध्ये आणलेली आहे. ती गंगा आपण या ठिकाणी आज आपल्या डोळ्यासमोर पाहत आहोत. समाजासाठी हे योगदान आणि समाजाच्या हितासाठी हा अमृतमय योग या ठिकाणी या समितीमार्फत जो निर्माण झाला, सर्व युवकांनी या संधीचं सोनं करावं. आपल्या समाजामध्ये प्रत्येकाच्या नाभीत जशी कस्तुरी असते तसं प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये समाजाचं हित करण्याची तळमळ असते. सर्व जुन्या जाणत्या रत्नपारखी समाजाच्या समाज बांधवांना मी सलाम करतो. आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि सर्वांना संधी दिली. असाच एक पाऊल प्रत्येक दिवशी समाजाच्या दिशेने पुढे पडावा एवढीच अपेक्षा करतो आणि या विकास कामी या युवकांना समाजाच्या दिशेने विकास होण्यासाठी आपल्याला आई चामुंडा बलदंड शक्ती व उदंड आयुष्य देवो. थांबतो. जय हिंद, धन्यवाद.
आपण ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत होतो ते म्हणजे कोटवे सरांचं भाषण, ते आपण लवकरच सुरू करीत आहोत. त्यानंतर इतरही आपले मान्यवर वक्ते आहेत, ते आपल्या शब्दसुमनांनी आपल्याला सर्वांना पुरस्कृत करतील. त्यासाठी मी सर्व उपस्थितांना तसेच मान्यवरांना जे स्टेजवर आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी समोर बसलेल्या सोफ्यांवर आसनस्थ व्हावं. तसेच आपण सर्वजण आम्हाला निमंत्रित आहात, आम्ही सर्व तुमचे धन्यवाद मानतो, सर्वांना रिस्पेक्ट करतो. परंतु आजच्या कार्यक्रमासाठी जे आपले प्रमुख पाहुणे आहेत त्यांच्यासाठी आपण सोफ्यांची अरेंजमेंट केलेली आहे. तर आम्ही चेअर्सची अरेंजमेंट तिथं करतो आहे. तर पुढे जे सोफ्यावर बसलेले गेस्ट आहेत त्यांनी कृपया चेअर्सवर बसावे आणि स्टेजवरील गेस्ट यांनी सोफ्यावर बसावे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
आणि मला एक साधारण 12-13 वर्षाचा कॉर्पोरेट एक्सपिरियन्स आहे आणि रिसेंटली मी स्वतः व्यवसाय म्हणजे प्रॅक्टिसचा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि मला 2 वर्ष झालेले आहेत. मी चिंचवडला राहतो. माझ्या कंपनीचं नाव आहे स्टार्टअप टू MSME. आणि प्रथम मी अखिल भारतीय बडगुजर समाज आणि बडगुजर समाज युवा यांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी या प्रकारे कार्यक्रम ठेवलेला आहे. थोडी एक खंत आहे, ड्यू रिस्पेक्ट, त्यांनी हा कार्यक्रम केलेला आहे रोजगार मेळाव्यासाठी, पण मला असं वाटतं की नोकरी घेणाऱ्यांपेक्षा नोकरी देणारे बना आणि ते खूप गरज आहे समाजाला त्याची. आणि जसं प्रोफेसर केतन सरांनी सांगितलं की AI ML आणि टेक्नॉलॉजी याचा काय प्रमाणावर काम होतं आहे याचा जर विचार केला तर नोकरी ऑलमोस्ट निग्लिजिबल झालेली आहे. म्हणजे मला वाटतं नेक्स्ट 10 ते 15 वर्षामध्ये जॉब करणं हे राहणार नाही. स्पेशली जे रेपिटेटिव्ह टास्क आहे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, तुम्ही परत आपले ते दुसरे राजेंद्र सर होते, त्यांनी ती मॅन्युफॅक्चरिंगची इमेज दाखवली, तर बरेचसे जे प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्ससुद्धा रोबोटिक पद्धतीने होतात. माझं एक रिसेंटली लेक्चर झालेलं पुण्यात, तर सॉफ्टवेअर इंडस्ट्री आणि अकाउंटिंग इंडस्ट्री, फायनान्स इंडस्ट्री याच्यामध्ये सुद्धा बॉट्स आलेले आहेत, रोबोट्स आलेले आहेत, म्हणजे त्याला बॉट्स बोलतो आम्ही. मग रिपिटेटिव्ह वर्क हे कमी होत चाललेलं आहे आणि त्यामध्ये ऑटोमेशन येत आहे. म्हणून व्यवसाय करा. व्यवसाय करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये खूप सवलती आहेत. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, म्हणजे मी आता या माध्यमा थ्रू 3 स्कीमची नावं सांगू शकतो, तुम्ही ते गुगल करा. त्यामध्ये पहिली एक स्कीम आहे ज्यामध्ये गव्हर्नमेंटने 10 लाख रुपयाची ग्रांट दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला 10 लाख रुपये मिळतील जर तुमच्याकडे इनोव्हेशन असेल. इनोव्हेशनची व्याख्या काय की काहीतरी नवीन प्रोडक्ट जे मार्केटमध्ये नाही आहे, तर ते इनोव्हेशन जर तुम्ही आणलं तर 10 लाख रुपयाची ग्रांट आहे, तुम्ही गुगल करू शकता. दुसरी आहे स्टार्टअप सीड फंड नावाची, त्यामध्ये 20 लाख रुपयाची ग्रांट आहे. त्यामध्ये पण इनोव्हेशन पाहिजे आणि स्केलेबिलिटी पाहिजे. आणि त्यानंतर जर तुमच्या बिझनेसला 2 ते 3 वर्ष झालेले आहे तर तुम्हाला साधारणतः 50 लाख रुपयाची ग्रांट आहे. ग्रांट नाही म्हणता येणार, सबसिडाईज इंटरेस्ट रेट आहे. 4 ते 5 टक्क्यामध्ये तुम्हाला 40 ते 50 लाख रुपये, 50 लाख रुपये वापरायला मिळत आहेत. तर गव्हर्नमेंटचा खूप सपोर्ट आहे एम्प्लॉयमेंटसाठी आणि मला वाटतं आपल्या समाजाला खूप गरज आहे. स्पेशली जे व्यवसाय करत आहेत किंवा ज्या व्यवसाय क्षेत्रामध्ये येत आहेत त्यांनी नक्की या ज्या स्कीम आहेत याचा अभ्यास करावा आणि यामध्ये त्यांना काही सहकार्य लागत असेल तर तुम्ही मला कनेक्ट करू शकता. दुसरं म्हणजे मला एक जाणीव प्रकर्षाने वाटली जेव्हा मी CA करत होतो की आपल्या समाजामध्ये आणि एक मारवाडी समाज किंवा जो प्रगत समाज आहे, स्पेशली त्यांचा जो कल असतो लहान मुलांच्या जन्मापासून, तो असतो एक व्यवसायाचा. तो व्यवसायाचा कल निर्माण व्हावा यासाठी आम्ही पुण्यामध्ये पण बरेचसे प्रयत्न केले होते. लोकेश होता, रवींद्र सर, राजेंद्र सर होते. आम्ही व्यवसायासाठी ज्या Badgujar मुलांना, युवकांना काही प्रकारची मदत हवी असेल किंवा ज्या प्रकारे गव्हर्नमेंट ग्रांट्सचा काही सपोर्ट हवा असेल तर आम्ही त्यांना नक्की मदत करू. आणि हे सगळं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो आणि मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
मी मूळचा धुळ्याचा आहे. तसं आमचं मूळ गाव हे जळगाव, धुळे, यावल, साक्री. सध्या पुणे येथे वैद्यकीय व्यवसाय करतो. माझे BMS MD paediatric झाले आहे आणि मी आता जे आहे पेडियाट्रिक आणि निओनेटॉलॉजीची इंटेन्सिव्ह प्रॅक्टिस करतो. मित्रांनो, हा युवा मेळावा आहे, इतका छान युवा मेळावा आयोजित केला म्हणून मी अखिल भारतीय बडगुजर महासमिती, समाज महासमिती ते सर्व पदाधिकारी आणि सर्वांचे आभार मानतो. तसेच त्यांनी मला इथं बोलायला संधी दिली त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, असं म्हटलं जातं की one who stops learning is old, whether at 20 or 80. One he is young who continues to learn. म्हणजे काय, जो कोणीही शिकत राहतो तो आपण याला यंग म्हणतो, तरुण म्हणतो. तो 20 वर्षाचा असू दे किंवा 80 वर्षाचा असू दे. म्हणून माझं एकच सजेशन राहील की आपण सर्वजण शिकत राहावा. मी थोडासा वेगळ्या विचारांचा आहे. मी आधी 10 वर्ष गव्हर्नमेंट जॉब केला आहे वैद्यकीय अधिकारी म्हणून सांगली जिल्ह्यात. म्हणून माझं सजेशन राहील, तुम्ही नोकरी करा, उद्योजक व्हा, सेल्फ एम्प्लॉयमेंट प्रोफेशन करा, पण ते तुमचं पॅशन तुम्ही जपा. तुमचं सॅटिस्फाईड कशात आहात तुम्ही ते तुम्ही शोधा. तुम्हाला जर समजून एखादी नोकरी दिली, त्याच्यात 5 कोटीचं पॅकेज दिलं आणि बंगला, गाडी सगळं दिलं आणि त्यानंतर काय मग? किंवा तुम्ही मोठा उद्योग उभारला, तुमच्याकडे भरपूर कोटी पैसे आले आणि नंतर तुम्ही जर त्याच्यानंतर काय, तर त्याच्यानंतर असतो की तुमचा जो आहे तुमची आवड, तुमचे जगात तुम्हाला कसं जगायचं आहे ह्या गोष्टींसाठी. मग ते तुम्ही अगदी 50,000ची नोकरी करूनही कमवून मिळवू शकतात आणि 5 लाख 5 कोटीचा उद्योग उभारूनही करू शकतात. त्याच्यामुळे तुमची पॅशन जपा आणि ह्या जीवनातली रेस कंप्लीट करा. म्हणजे काय, आपण सगळ्यांनी You can win, Shiv नेरानींचं पुस्तक आहे, ते वाचलं असेल तर माझं सजेशन असं राहील, त्यात ते एक घोड्याची रेसची उदाहरण देतात की त्यामध्ये ते सांगतात की जिंकणारा घोडा आणि 2 नंबरचा 3 नंबरचा घोडा यात फक्त काही मिली सेकंदचा फरक असतो. म्हणजे काय असतं, हे जीवनातली आपण जी रेस कंप्लीट करतो ते महत्त्वाचं आहे. तर सर्वजण ती कशी रेस कंप्लीट करता, आनंदात करा तर छान राहील आणि तुम्ही पण सुखी राहणार, तुमचं कुटुंब छान राहील, तुम्हाला तुमच्या कुटुंबाला वेळ देता यावं. कारण की मी आज अनुभवतोय, मी जॉब करायचो, माझा 9 ते 6 जॉब असायचा, खूप छान लाईफ एन्जॉय करता यायची. मी प्रायव्हेट प्रॅक्टिस करायला लागलो ना दिवस असतो ना रात्र असतो, कधीही कॉल आला, इमर्जन्सी आली, पण मी ते चूज केलं आहे, मी एन्जॉय करतोय. हा, पण कधी कधी मला वाटतं की मी माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या 2 वर्षाच्या मुलासाठी तर वेळ देऊ नाही शकत. तर सगळ्या लाईफमध्ये इफ्स बट्स कॉम्प्रोमाइज असतात, कुठलीच हे नसतं, पूर्ण असते. आपण कसं त्याला पूर्ण मानतो त्याच्यावर सगळं डिपेंड्स असतो. मला आयोजकांनी आणि अखिल भारतीय बडगुजर महासमाजाच्या समितीने, सभेने मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. Thank you.
Harshal Badgujar sir, तुम्ही स्वीकार द्या.